हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना गावरान असं पावट्याचं झणझणीत कालवण बघणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे आणि साधारण 250 ग्राम पावट्याच्या शेंगा मी सोलून त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पाण्याने आणि त्यानंतर या पावट्याच्या दाण्यांना एक साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला छान भाजून घ्यायचे. जोपर्यंत त्या दाण्यांवर असा लाईट ब्राऊन कलरचा स्पॉट येत नाही तोपर्यंत आपण याला छान भाजून घेऊया. आता भाजल्याने काय होतं ना, तर एकदम छान हे पावटे मौसूद शिजलेही जातात आणि त्याचबरोबर पावट्याला एक थोडा स्मेल येत असतो तोही पूर्णपणे जातो आणि मस्त असे हे झणझणीत पावट्याचं कालवण तयार होतं. बरं, आज आपण हे जे कालवण बघतोय ना, अगदी सोपी पद्धत आहे, अगदी बेसिक मसाल्यांमध्ये आणि झटपट छान असं हे पावट्याचं कालवण होतं. कारण आपण कमी यामध्ये गोष्टी वापरणार आहेत, त्यामुळे पावट्याचा जो फ्लेवर आहे, पावट्याची जी चव आहे ती भन्नाट चव या मस्त कालवणाला येते. आता तुम्ही बघा इथे आपले छान पावटे भाजून झालेले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते बघा, अशा पद्धतीनं त्याच्यावर एकदम लाईट स्पॉट आलेले आहेत आणि छान पावटे आपले भाजून झालेले आहेत. आता त्यानंतर काय करायचं, त्याच कढईमध्ये साधारण 2 चमचे मी तेल घालून घेतलं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि ना त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं आहे अर्धा चमचा. मी पावट्याच्या कालवणामध्ये मोहरी वापरत नाही, जिऱ्याची आणि लसूण कढीपत्त्याची फोडणी देते. बघा अशा पद्धतीने जिरं घालून झालं, जिरं छान फुललंय आपलं. त्यानंतर कढीपत्त्याची 7-8 पानं घालून घ्यायची आणि पावट्याच्या कालवणाला लसूण थोडासा जास्त वापरायचा. आता साधारण इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत. आता या लसूण पाकळ्या छान आपण मस्त या तेलावर परतून घेऊया. अगदी लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. आता हा टोमॅटो या फोडणीबरोबर आपल्याला मौसूद असा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा लसणाचा कच्चेपणा कमी झाला, थोडासा त्याचा रंग बदलला की त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेतला आहे. साधारण एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे टोमॅटो या लसणाच्या फोडणीबरोबर छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी बेसिक मसाले घालायचे आहेत. गावरान पावट्याचं कालवण भन्नाट लागतं चवीला, भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर अप्रतिम लागतं. बघा त्यासाठी आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातले, अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातले आणि साधारण 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. आता तुम्ही जो ठेवणीतला मसाला आहे तो वापरू शकता, पण कांदा लसूण मसाल्याने कालवणाची या टेस्ट एकदम भन्नाट येते. आता त्यानंतर हे भाजून घेतलेले पावट्याचे दाणे आपल्याला घालायचे आहेत आणि आपल्याला हे पावट्याचे दाणे या फोडणीबरोबर मसाल्यांबरोबर साधारण 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचे. बरं, हे कालवण शिजायला खूप वेळ लागत नाही, कारण आपण जवळजवळ पावटे छान परतून घेतले तेलावर, त्यामुळे अगदी झटपट हे कालवण शिजलं जातं. आता त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हे पावट्याचं कालवण खूप जास्त पातळ नाही करायचं, अगदी थोडंसं लथपथीत करायचं, एक नंबर लागतं चवीला. इथे बघा मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि उकळी येईपर्यंत गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि त्यानंतर गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवून झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना पूर्ण झाकण नाही ठेवायचं, थोडंसं असं एका बाजूला तिरकं असं तुम्ही झाकण ठेवा आणि त्यानंतर हा पावटा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे मऊसूद. तुम्ही बघू शकता छान एक 10 मिनिटांमध्ये भन्नाट असा हा पावटा शिजलेला आहे. त्यानंतर गॅस मी बंद केला आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथं आपलं भन्नाट असं झणझणीत गावरान पावट्याचं कालवण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. इंद्रायणीच्या भाताबरोबर भन्नाट लागतं. चला तर मग इथे बघा परफेक्ट कन्सिस्टन्सी असं गावरान पावट्याचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही झटपट अशी झणझणीत गावरान पावट्याच्या कालवणाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपी कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Bye bye.